गेल्या महिन्यात बुधगाव येथे स्मार्ट मीटर बसवल्यामुळे वाढीव वीज बिलाचा मोठा धडका उडाला आहे. वाढीव वीज बिल आल्याने नागरिकांच्यातून महावितरण कंपनी विरुद्ध संताप व्यक्त होत आहे. आज बुधगाव येथून महादेव मंदिर ते महावितरण कार्यालयाकडे वीज बिलाविरोधात धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावेळी गावातील नागरिकांनी वाढीव वीज बिल न भरण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला. तसेच वाढीव वीज बिल कमी करून मिळावे व स्मार्ट मीटर काढून जुने मीटर बसवावे अशी मागणी महावितरण कार्यालयाकडे करण्यात आली. तसे न झाल्यास गावातील नागरिक वीज बिल भरणार नाही असा इशाराही महावितरण कंपनीचे अधिकारी अभिजित रावळ यांना देण्यात आला. यावर शाखा अधिकारी अभिजित रावळ यांनी वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय देण्यात येईल असे सांगितले. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष आनंदराव पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील, माजी उपसभापती विक्रम पाटील, प्रवीण पाटील, माजी सरपंच गणेश पाटील, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष रामदास पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील, माजी उपसरपंच पी के इंगळे, अधिक पाटील, शक्तिशी पाटील, सतीश मस्के, गजानन मोरे, विजय भाकरे, मोहन कुपाडे, सिद्धेश्वर पाटील, अरुण बंडगर, बाळू भगत, मदन भाऊ युवा मंचचे शेखर पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य शेखर पाटील यांच्यासह शेतकरी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील दोन ते तीन महिन्यापासून महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीकडून बुधगावमध्ये स्मार्ट मीटर नव्यानं जोडण्यात आलेले आहे. याची वीज ग्राहकाची, ग्रामस्थाची किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधींना सूचना न देता अचानकपणे हे मीटर जोडण्यात आलेले आहे. शासनाची ही कृती निषेधार्ह आहे. त्याचबरोबर या जोडलेली स्मार्ट मीटरची गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये वाढीव दराने म्हणजे तिप्पट, चौपट, पाचपट दराने वीज बिल आकारणी आलेले आहे. ती अत्यंत चुकीची व अन्यायकारक आहे. त्यामुळं आज आम्ही बुधगाव एम एस सी बी कार्यालयासमोर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी या निर्णयाच्या साठी जोपर्यंत या अन्यायकारक वीज बिलाची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत हे रद्द करण्यात यावे, कोणती वीज बिल आकारणी करण्यात येऊ नये. जर तसं झालं तर ग्रामस्थांचा याला ठाम विरोध आहे आणि ही पूर्वीची मीटर जोडण्यात यावीत आणि शासनाचा हा घेतलेला निर्णय अत्यंत चुकीचा आहे. या यामुळं वीज ग्राहकांचं आतून आत कधी न भरून येणारं नुकसान झालेलं आहे आणि याचा फटका बुधगावमधील ग्रामस्थांना, वीज ग्राहकांना बसलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी याचा आम्ही निषेध नोंदवण्यासाठी व विनंती विनंती अर्ज का निवेदन देण्यासाठी आज आलेला आहे. त्याचा साकल्यभर विचार नाही केला तर या गावाच्या वतीनं जशास तसे उत्तर दिले जाईल.
या ठिकाणी बुधगावमध्ये कुठल्याही ग्राहकाची संमती न घेता नवीन मीटर अचानकपणे बदलण्यात आले आणि नवीन मीटर बसवण्यात आले. <clears throat> नवीन मीटर बसवल्यानंतर जी बिलं लोकांना आली ती दुप्पट, तिप्पट, चौपट अशा पद्धतीने बिलं आली आणि म्हणून या वाढीव बिलाच्या निषेधार्थ आज आम्ही बुधगावमधल्या सर्वपक्षीय नागरिकांनी या ठिकाणी मोर्चा काढला आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी आम्ही इशारा दिलेला आहे की जे तुम्ही नवीन मीटर बसवलेलं आहे ते फॉल्टी मीटर आहे. <clears throat> गेले कित्येक महिने आमचं जे बिल येतं आहे सरासरी त्याच्या कितीतरी पटीने हे बिल वाढून यायला लागलेलं आहे. हे तुमचं मीटर काढून घेऊन जावा आणि जुनं मीटर आमचं पूर्ववत बसवा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि तोपर्यंत आम्ही कोणीही वीज बिल भरणार नाही आणि तुम्ही या ठिकाणी वीज तोडणी करण्यासाठी त्या ठिकाणी आलात तर आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाही, असा इशारा आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आज दिलेला आहे. जर या ठिकाणी याच्यामध्ये हे मीटर काढून परत जुनं बसवलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून एम एस सी बीला धडा शिकवू, असा इशारा या ठिकाणी मी देतो.